काय परिस्थिती? त्यांच्या लग्नाने आम्ही काय काय केलंय?
त्यांना बोलाव तिकडे
ताट घे आणि चम्मच घ्या, ताट चम्मच.
ये.
नाही, आम्ही
गावाला तर बोलवतात खास.
राजाला जायला लागला असं नाही का?
गावाला वाजवतात.
राज राजला जायला लागला असा.
मला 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 ए मला.
ताट घे, चम्मच.
राज असं राजला जायला लागला असं तिकडे.
एक मिनिट गौरी, एक मिनिट.
तुझं जावई नाही तर तू ये होळीला.
तर काय?
नवसाची हौले वर्षाची. तुला अरे माझ्या जीवाचे मैतर घुमटवाल्या दादा बघित कंचे पोरीला, घुमटवाल्या दादा बघित कंचे पोरीला, बेसकाचा घुमट वाजवी.
मीत.
आता नाही पुरणपोळी घरात येऊन खा ना, तिकडे घेतलाय बघ.
चल.
पकडले. तो ह्याचा आहे ना ते हवन कुंडी. ऋतू इकडे बघ. आता नाही, आता नाही, आता नाही. ऋतू घे, पकड ना, उचल ना, काय शिकत नाही. पकड, टाक ना. तो खायला.
Happy Holi to everyone. D J वाले भैया.
झाला वेळीपर्यंत
Dangerous road is this.
हे दिसेल तर हे दिसेल तर बरं आहे.
इकडे
इकडे दाखवा ना कोण.
काय ते
तिथून इथून ये, वरून वरून.
फुल टाकायचं.
हळद नाही मिळत कुंकू नाही टाकले मी हळद.
कुठे आहेत पापड्या? कुठे आहेत?
बाजूला रांगोळी काय तिकडे असेल.
ही बघ ही तो
रांगोळी दिल्या बघ.
पूर्ण रचल्यानंतर टाकू ना, काढू ना रांगोळी.
हा, ते बाहेर गाड्याल तेव्हा
पूर्ण रचल्यानंतर रांगोळी बाहेरून. हा.
ए तिथे पाय पापडी बांधते रे टोकावर.
अरे पापडी आहे कुठे ती?
आहे इकडे आहे दादा.
घे ना, घे.
दाखव का.
दे तर हार पण दे त्याला. हार दे नम्रता.
आणि काशाकाला म्हणतो ना वरती पिलोटा कुठे आला?
असं खाली वरती मारून टाक पिलोटा.
हा घ्या हार.
असं काय खरोखर पिलोटा झाला की आहे ना.
कोणी नाही वेडी
वीर एक हे आणतो का मला? आपल्या घरी एक हे राहिलं असेल बघ. हे बाबू हे पकड जरा एक मिनिट. हे पकड. पापड्या पापड्यांच्या झाडाखाली होलेल वशी ग होलेल.
ठेव खाली आता माझा, ठेव खाली.
आता उचल.
झाला झाला
मध्ये हे करतो ना.
दे ना माझ्याकडे. तू पकडायला
हम्म, आता मध्ये उभं करेल.
मातीकरण पक्की गाड.
आता काढ, आता काढ, आता काढ.
झाला म्हणून म्हातारा.
येतीन बांधल.
काय
सोडला पाहिजे.
काय चालू तुमचं?
कशाकाची ताकद राहील का तो पण बिचारा.
तो तो हा घे, हा तो घे, तो घे.
गोळ्या तो टाक.
हा पहार खाली कर, लगेच लावली नाही पाहिजे.
पहार आणलाय का कशा का?
थोडं खाली अजून पाहिजे.
इकडे मारे दे. इकडे बॅटरी दाखव बॅटरीची.
आता
अरे
हा,
अर्ध्यावरच तोडायला लागेल अशी.
बस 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 बस, जास्त उलट ते होईल.
नाही, बाजू देऊन कोसळून दे ना.
ठीक
माझ्या पायाला देऊन पडेल का?
कोसळायला नाही पाहिजे. हा
बस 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 बस
बस बस बस बस.
बघ.
बस.
थांब आता.
आता सर
झालं.
कम झाली.
नंतर हे पण झाली पाहिजे ना.
सगळ्या भोवताली गाडी गेली पाहिजे.
निघायला पण पाहिजे.
हा शेखर
विहिरीत नेऊन टाकायला.
बस
आता पान
बरोबर.
सोड जरा.
टाकायला, पान टाकायला.
लहान होळी.
वरती आहे बा भेंडीचं.
नाही, पूजाच करू दे पहिले.
हा.
आपल्याकडे पहिले पूजा करतात, नंतर लाकडं लावतात. आपल्याकडे वेगळी पद्धत आहे. आपल्या मुंबईची
बस चल
चलो.
पहिले लाकडं रचून मग पू- पूजा करतात.
चालेल असं का?
जी मोठी होळी,
सारवायला
ती छोटी होळी.
दे ते पारे दे.
पहिले सारवायचे ना, मी मी स्वतः घेऊन बसायचो शेण.
बांबूला पण हे लावू.
मी
हा काय, मी तिकडे बसल्या पोरींबरोबर.
हळू ग, नीट लक्ष द्या.
तुम्हाला आणून देऊ का? साऊ तुम्हाला आणून देऊ ना इकडे आणून देऊ.
बोलो चिन्मय दादा.
कोरा
का रे?
डायरेक्ट ठेवा तो पे प्राचीने कोरा कागद पण घे.
कागद ठेव तिकडे, उभा करून ठेव.
एक मिनिट, त्यांच्या मध्ये ठेवा,
हा हा, ठेव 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 ठेव. अं, त्याला आपले वॉचमनला फोन दे तिकडे लावून.
दोघांच्या मध्ये ठेवा सांग.
कोण रे? हा, थोडं थोडं
हा, फो- फोन फोन लाव, फोन लाव. नेपाळी आहे तिकडे आमचा तो नेपाळी, त्याला म्हणा ग्याराशे एक असं सांग, ग्याराशे एक. आणि अं, क- कुठे जागा असेल तिकडे लावून टाक, आपल्या प्लेसमेंटला लावून टाक.
वाहून.
आधी सगळ्यांनी पाया पडून घेऊया ना.
हा चालेल चालेल. पी फोरला आता गर्दी वाढली वाटतं तिथे.
सगळ्या नारळ
थांब
हा.
आरती करायची राहिली, थांब एक मिनिट थांब.
ए, आपला नंबर आहे ना आपला. तुम्ही टाक.
आणि माझा नंबर आहे तो.
आता बांबूला.
तुम्ही ऊस कुठून आणला? पालघर?
पालघर.
हा मी.
हो, पालघर.
हे हे पूजा करण्यापुरती हे पूजा करू हे आणि नारळ मग नंतर टाकायचं ना, इथे ठेवते मग.
हा कर. सगळं स- नाही नाही नाही, सगळंच वाहून टाक
हे हे नंतर,
अरे आता व्हायचा.
इथे सगळं व्हायचं आता.
आणि मग
हे नंतर ना फिरताना मग तू पूजा करायला तिथे ठेवते असं.
ते नंतर ते माझ्याकडे दे ना. हो माहिती आहे. हो, त्यांना इथे करा माझ्याकडे.
होम कुठे टाकतात ना.
हे आपल्या बॉम्बेला ते अशी अख्खी रचलेली असते, पाच वाजता रचतात
काढून टाक सगळे.
हा.
आपल्याकडे.
हे काय आहे?
पण इथे आम्ही तशी नाही, आम्ही पहिले पूजा करतो.
आमच्या इकडे आहे ना असं मम्मी पेटवली ना होळी, त्याच्यानंतर गोल गोल फिरायचे ते
मम्मा, हे काय आहे?
होमपुडी आहे. हा.
तीन राऊंड आणि मग नारळ फोडतात.
होम पुढे टाकून दे सगळी ती होम पुढे.
हा, आणि आमच्या इथे इथे कसं करून ठेवतात, अख्खी रचतात होळी, मग रांगोळी काढतात, आपले पद्धती आधी हे करतात.
पण आता मी आपल्या इकडे बघितलंय की
नारळ नारळ थोडा.
आपल्या इकडे.
All I want, all I want, me and you, been so long.
Been so long, why you keeping me waiting? All I want, all I want, me and you, been so long, been so long. Why you keeping me waiting? Lose trust me, trust me.
Hello.
तुझा दे ना.
इथे लहान होळीची तयारी चालू आहे. आम्ही लहान होळी आणि मोठी होळी, मोठी होळीची पूजा चालू आहे आणि लहान होळीचं रचण्याचं काम चालू झालं आहे. मम्मीची पूजा चालू झालेली आहे.
ठेवला मी तो. शाळा आणलेला होता तो विसरली आणायला उद्या. हो. <laughs> घरीच राहिला. हा हा. काय काय टाकू? हा चार्जर घेतला, हा टाकला. वीर आला लेट ना तर मी निघालाय घरून.
विनाल कधी येणार आहे रे? निघालाय का?
आम्ही निघालो आणि त्याचा फोन आला की मी स्टेशनला उतरलो. आम्ही आता निघालो दादाच्या गाडीवर.
तो फ्लाइंग लँडिंग फ्लाइंग लँडिंग आला असेल ना?
हो, फ्लाइंग गेला.
मग
या बघ, दोघी झोपल्यात.
हा. दीदी, पप्पांना फोन कर.
सुखाची झोप घ्यायला लागल्यात.
आणि इथे माही आणि ऋतू काय करते?
बाबू, केलं फोन दे मला.
शास्त्र आहे.
हाय माही, कोणाचा फोन आलाय?
दे मला फोन दे. काय बोलतो?
हाय ऋतू.
काय बोलला?
हाय मीत. मीत हाय.
हा, ठीक आहे.
काय करतात तुम्ही? तुम्ही पाया पडलं का नाही? तर या लवकर.
खऱ्या घडी घरात.
करम दे तू गोविंदा. ओम शांती शांती.
हा त्याला घेते वीरला आणि त्याला दोघांना एकत्र टाकू.
आम्ही थांब आम्ही घरी थांब जरा वेळ आहे.
ओय तांदूळ टाक.
बाबू सांगते आहे ना दोघांना होईल. हा बच्चू नाही आग लागला.
आमच्या होलीला काला नीला सूत, आमच्या होलीला काला नीला सूत, जाधवपाड्याच्या होलीला लिपटला भूत्र.
आम्ही सगळे इकडे असायचे ना जगन काकांची तिकडे लावायची. लहान येतील निदान लहान फार.
<laughs>
नाही ओरडा. बोंबला रे बोंबला.
मीत कसं? मीत
मी मी दाखव काकूला करून कसा
मीत कसं?
लाकडं रे सकाळची लाकडं आणि तुमच्या ओळीला नाही माकडं सगळी रे माकडं रे माकडं.
माकडं तुमच्या होळीला माझी करायची.
होले रे होले रे रे पुढाचे बोले ब्राह्मण मेला सध्या करे त्याचे दिवस मंगळवारी.
मी काकू बघ काकू कुठे आहे?
मीत वा वा.
हा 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 हा
<laughs>
पहिली नाही दुसरी आहे.
नाही दुसरी
मीतची दुसरी होळी.
गेल्या वर्षी वॉकर घेऊन आलेल ना आपण.
होय.
होय, त्यांनी तांदूळ खाले.
<laughs> हे तांदूळ खाल्ले वाटत.
हा
वाटलं साखर
साखर वाटलं याला.
मीत काय खाल्लं?
पाहणार पाहिजे
काय खाल्लं? ओ
बाजूला कर आता त्याला.
मी ती आता रजे केलं तू आता नाही दादा बाकी आहे.
आता रस्ता काय काय पडला बा. ताट बाकी आहे.
ताट काढा.
हे तर ताट काढ सगळं काढ.
हा या निघायला लागतं ना कुठे तो परत मोकळ करायचा आला.
परू तू कर ना पप्पांना फोन. कुठाला विचार नक्की आता लावायचे सांग.
आणि ह्याच्यावर पाणी करायचे आणि
नाही लावणार रे एवढ्या लवकर
हम्म जर आंघोळ करायचे.
आंघोळ करायचे.
हा आंघोळ करायचे.
काय देवा खरंच पवीला फार सही होती.
मग
सकाळी उठायचा.
ते आणि पाहून ते फार बावणपोळी ना डायरेक्ट काकडी पडत द्यायचे. मी पोहून राहिलो मग मी नाही यायचो.
आपण आता.
आमच्या गावाकडची होळी.
दुपटण गावाकडचे असं डायरेक्ट.
दुपटण गावाकडची होळी.
बाबू, हा बाबी बाबी आहे, बाबू.
त्यांना माहिती आहे आपली आपलं गाव. त्यांना सांगितले दुपटण गाव आहे आमचं.
तू झोपू. झोप. ए मागे बघ.
ए तुमचं काय चाललंय ग? हम्म मोबाईल बघण्याचं काम.
मी बघतो.
ए मीत मीत मीतने काय लावलंय?
दादा बघ, दादा दादा दादा.
बाबा हा बघ दादाची व्हिडिओ बघा. <laughs> हा बघ शिटी वाजवतो तोंडात बोट घालून.
ही कोण आहे? उत्तू दीदी, उत्तू दीदी. आ आ आ आ आ ई आ आ रे लडकी लडकी अख मारे.
त्याला नंतू दोन ऐकलं का?
जरा कोण येतो?
रिंकू येते. रिंकू येते, वहिनीला फोन आलेला.
मीत कर. आ वा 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 वा.
त्याला त्याला पाहिजे शूटिंग पडतात असं दिसलाय पाहिजे असा. आपण काय रिक्षा लावलाय.
आणि चांदोबा पण आलाय बघ. दोघं पण एकदम बरोबर आहे.
और कहते हैं कि इस गाने को शूट करना इतना आसान नहीं था। मुंबई की भारी बारिश में अमिताभ और मौसमी चटर्जी को।
रिंकूची लग्नानंतरची पहिली होळी. आमच्या धुकटण गावामध्ये होळी.
होळीमध्ये बघा किती सगळे पुढे आमचे सगळे संखेपडा.
ओ बो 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 बो. द्या पोशाख, द्या पोशाख.
ओले रे ओले रे.
इना इना दुसऱ्या दुसरी पावडी आहे काय एखादी?
लहान होळी पेटवली, आता मोठी होळी पेटवणार.
हे जातात दोन नाही लागतात लगेच. गोल गोल लावा ना तारीख
नाही, हिला हे थोडी तरी पेटवते.
तेवढीच पेटणार नाही पेटत. ह्या बाजूला
बाजूला आता जाईल तिकडे.
त्या साईडने
ओय
वा, पहिलेच सांगायचं तू पण असा माणूस आहेस ना.
काय झालं?
अशी सांग लावायची असा.
हे होलिके माते सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात राहू दे. सगळी सगळ्यांना सुख, सगळ्यांची सगळ्यांना आरोग्य चांगलं राहू दे. सगळ्यांची इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे.
या आता आता फरक
हीच ईश्वरचरणी देवा होलिका माते तुझ्याकडे प्रार्थना आहे.
तीन वेळा ओ, तीन वेळा फिरा आणि मग टाका.
मैं तुम्हारे साथ सिर्फ एक रात की शादी करूंगा और शादी के दूसरे ही दिन।
मम्मी त्याला मी घेऊ का? त्याला मी घेते काय?
चला या.
आमच्या होळीला.
हाय. हॅलो.
लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
दीदी डान्स दीदी.
Mamma watermelon.
Watermelon.
Dance dance. गुलाबी साडी त्यांना नाचवा ना काय. गुलाबी साडी लावले खास, गुलाबी साडी लावले खास.
झाला क्लोज आता वाईट. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
ए व्हिडिओ घेत जा,
केला.
तुम्हाला नाही, माझ्या पोरांना दिले.
हॅलो, हा उड्या पाणी पाणी उडेल लोकांचं.
घे घे कशा का तीच घे प्लेट.
प्रसाद ना कशा काका हा?
एकदा एकदा मार रे.
ते घ्यायचे नसतात बा, ते पेटवायचे असतात. हे याच्यात घेऊन जा पाहिजे.
ए कसा का?
तर ही व्हिडिओ तुम्हाला फ्रेंड्स आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब अजून कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकनवरती बटन दाबा आणि तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन मिळेल. तर फ्रेंड्स, बाय बाय फ्रेंड्स.
ऐका दाजी.